बिग बॉस मराठीचे पाचवे पर्व सध्या चांगलेच गाजत आहे या शोध मध्ये अमरावतीची असणारी रॅपर जाधव ही बिग बॉस मधून पहिल्यांदाच अमरावतीत आली आहे यावेळी अमरावतीकरांनी रॅली काढत केले आर्यासोबत सेल्फी काढण्यासाठी तिच्या चाहतांनी मोठी गर्दी केल्याचे पाहायला मिळाले अमरावतीकरांनी मला दिलेला प्रेम पाहून माझे मन भरून आले त्यामुळे अमरावतीकरांची आभार मानते अशी प्रतिक्रिया यावेळी आर्या जाधव यांनी दिली मला खूप छान वाटत आहे अमरावती माझी जागा आहे अमरावतीचे लोक माझे लोक आहेत मला माहिती नव्हतं की इकडे आल्यावर आ, हे सगळं होणार आहे मला फक्त वाटलं होतं की यार मी बोलवते तुम्ही याल पण तुम्ही ज्या प्रकारे मला प्रेम दिलं मला देत आहेत त्यांनी माझं मन भरून आलंय थँक्यू सो मच सगळ्यांना आणि थँक्यू सो मच अमरावतीकरांना स्पेशली कारण तुमच्यामुळे हे आता एक वेगळी स्पेशल मोमेंट झाली आहे मग ते सगळ्यांनी बघितलंच आहे आता मला सध्या अफकोर्स केली असते बघा जरा बघा जरा वायरकार्ड किंवा पुढच्या वर्षी पण चालेल आपल्याला आपण खेळणार लोक आहोत आपण खेळणार आहे आहोत तुम्ही वायर कार्ड पाहिजे का तुम्हाला आंसर आहे तुमच्या समोरच सलमान खान द स्टिंग ऑपरेशन न्यूज धामणगाव रेल्वे